बॉटल आहे, थंडा भेटतो ना स्प्राईट, त्यात शेव टाकली. देवांशला दाखवलेत मासे, मासे बघून खुश झाला तो एकदम. वरतून पण तेल टाकावं लागतं थोडं, मासे जळायला नाही पाहिजे म्हणूनच, बाकी काही नाही. आता ते तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बाटलीचा ट्रॅप बनवला आहे. त्याच्यामध्ये ना लहान लहान छोटे छोटे मासे पकडायचे आहेत शेव वगैरे टाकून. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतोच कसं काय आहे ते, दाखवतो तुम्हाला. थांबा. शेव टाकून मासे पकडायचे आपल्याला. इथं लावला एक, त्याची आयडिया आहे ती. हे बघा, असा ट्रॅप आहे. जे थम्सअप थंडाचे बॉटल असतात ना, त्याच्यामध्ये लावायचं ट्रॅप. त्याचा ट्रॅप बनवला आहे. त्याच्यामध्ये शेव टाकली, ते व्हाईट व्हाईट दिसते ना, ते शेव आहे. त्याच्यामध्ये मासे जातात सुद्धा, छोटे छोटे. दाखवतो तुम्हाला, थांबा. आमच्या इकडं खदान आहे, त्याच्यामधले जे छोटे छोटे मासे आहेत ना, त्याला आपण तेच पकडू आपण. हे जे तर अजून काही गेलं नाही. असे 5 ट्रॅप बनवलेत, 5. हे बघा, तिथं लावते बघा. हे बघा, याच्यामध्ये गेलेत बघा मित्रांनो, याच्यामध्ये गेलेत मासे, गेले त्याच्यामध्ये. ते हलतात ना, ते छोटे छोटे मासे गेले ते बॉटलमध्ये. याच्यामध्ये पण गेलेत. तिथं लावते ट्रॅप. तर तुम्हाला दाखवतोच की ते थोड्या वेळाने ना सगळे बॉटल जेव्हा आपण काढू ना, तेव्हा तुम्हाला डायरेक्ट मासे दाखवतो. व्हिडिओ छोटा आहे, व्हिडिओ बघा तुम्ही, आवडेलच तुम्हाला. काहीतरी वेगळं केलं आहे ट्राय. ही बघा शेव आहे, आलू भुजा शेव त्याच्यामध्ये टाकलेले आहे. बघू किती मासे भेटतात ते पण बघू. तर मित्रांनो, थोडा वेळ आहे ना, त्याचा टाईमलॅप्स मी बनवतो, तुम्हाला समजेल कसे मासे त्याच्यात जातात ते, काय जातं ते. पहिले इकडं लावू, पण तिकडं जागा नाही बरं स्टँडला. इथं दिसतील बघा तुम्हाला मासे छोटे छोटे.
हेच मासे त्याच्या ह्याच्यापेक्षा थोडे मोठे जातात, हे लई छोटे आहेत. हे पण जातात, नाही मिक्सिंग जातं सगळं, छोटे मोठे सगळे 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 मासे जातात. ह्याच्यामध्ये जातात ते वाटतं. इथंच लावू वाटतं, टाईम लॅप्स लावतो इथेच. इथं बॉटल आहे आपली, गेले त्याच्यात पण. टाईम लॅप्स लावतो, तुम्ही बघा, एन्जॉय करा. जान्हवीने बोलवलं आहे, मासे किती लागले आहेत काय नाहीत बघू. बादली घेऊन आलो आहे बघा, बादलीत टाकायचे मासे आता. दाखव, काढ बघू, घे.
कोणता सांगितलं तुम्ही?
लय टाक. देवांशला दाखवलेत मासे, मासे बघून खुश झालाय तो एकदम. काय बाबू, अबू इधर देखो, ऊपर देखो, ऊपर वरती बघ. पण जो ट्रॅप बनवला आहे ना त्याची थोडी माहितीच द्यायची राहून गेली. ही बघा स्प्राईटची बॉटल आहे, थंडा भेटतो ना जो स्प्राईट, त्यात शेव टाकली, खायची शेव पिवळीवाली. इथं बोळ पाडलं आहे आणि छोटी स्प्राईट असते ना 20वाली, ती त्याला लावून त्याच्यामध्ये म्हणजे पॅक केले त्याला, आणि हां आपण ते पाण्यात लावतो आणि मग मासे पकडतो त्याच्यात. तर दोन लावले तिकडं त्या याच्यामध्ये खदानीमध्ये. आपल्याकडं नदी लांब आहे ना, मग आम्ही खदानीवर ट्राय केलं आहे ट्रॅपला. बघूच, भेटलेत भरपूर मासे, म्हणजे एक कालवण होईल एवढं भेटलेत, एक रेसिपी होईल एवढं भेटलेत. आता मासे पकडायचं बंद केलं आहे, थोडेसे भेटलेत परत शेवटचे. तर साफ वगैरे व्यवस्थित करून त्याला व्यवस्थित साफ करून घेतो. आणि हा बघा काय करतो इथं.
बघू काय करतो तो आता. हे नाही, पाण्यात नको जाऊ. चला, सगळी झालं आमचं ट्रॅप वगैरे सगळे हे करून चाललो आता घरी. ती जान्हवी चालली आणि हा देवांश. हे इकडून चल, इकडून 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 ये, ये लवकर. त्याला एक शेवीची पुडी राहिली होती, ती देऊन टाकली खायला. त्याला बोललो खा. आता घरी गेल्यानंतर आहे ना रेसिपी बनवायची, एकदम वेगळी रेसिपी आहे. तुम्ही पहिल्यांदा बघितली असेल किंवा माहिती पण असेल तुम्हाला, तर रेसिपी तुम्ही बघाच कशी वाटेल ती. दाखवतो तुम्हाला घरी गेल्यानंतर. युनिक रेसिपी एकदम. देवांश बघा कुठे आहे, मागं एकदम येईल तो हळूहळू. चला तर मित्रांनो, भेटूया डायरेक्ट रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, आपण जे मासे पकडले होते ना ते त्याच्यामध्ये बघा ही रेसिपी बनवायची. याच्यामध्ये ठेवायचं ते पहिले मसाले बघा, हळद, मीठ, मसाला, लाल मसाला, हे धने पावडर आणि हे लसूण, हे चिंचेचं पाणी. याला मॅरिनेशन करून घ्यायचं सगळं. मग तुम्हाला दाखवतो. ह्याचे रेसिपीचं नाव आहे पातोळा. लसूण ॲड केले आत्ता, सगळे मसाले एकसाथ डायरेक्ट टाकून देते. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओला इथपर्यंत जर आले असेल बघत तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. काहीतरी युनिक वेगळी रेसिपी आहे, तुम्ही बघितले की नाही बघितले ते पण नाही माहिती. पास्ता डेंजरच येते. तर तुम्हाला डायरेक्ट इकडं ह्याच्यामध्ये ठेवताना डायरेक्ट दाखवतो. ते झालं ना, ते झालं ना अजून त्याला मॅरिनेशन करून ठेवलं आहे. याला थोडं तेल लावायला लागतं कारण की ते मासे जळायला नाही पाहिजे. आता ते मासे आहे ना त्याच्यामध्ये लावून घ्यायचे. पळसाची पानं आहेत, पळसाच्या झाडाची पानं, जे पत्रावळे आपण बनवतो ना पहिले भेटायची बघा खायला प्लेट, त्याच्यामध्ये तसंच बनवलं आहे, बरं वेगळं आहे.
सगळे मासे व्यवस्थित लावून घ्यायचे त्याला. मग तवा आहे, तव्यावर दाखवतो पुढचं कसं काय ते, अजून माहिती मला पण नाही. वरतून पण तेल टाकावं लागतं थोडं, मासे जळायला नाही पाहिजे म्हणूनच, बाकी काही नाही. आता ते पॅक करून घ्यायचं आणि मग त्याला साईडने पण काड्या ते तसे लावलेत ना तसेच पॅक करायचं त्याला पूर्ण. आणि शिजवायचं म्हणजे प्रॉपर ते पानामध्येच शिजवायचं आहे. आता डायरेक्ट पूर्ण पॅकच करून दाखवतो. पॅक केलं की मग डायरेक्ट तव्यावर कसं ठेवायचं ते दाखवतो. पूर्ण पॅक करून घेतलं आहे. आता मासे त्याच्या आतमध्ये आहेत, इथं मधोमध तवा गरम करत ठेवला आहे. हे डायरेक्ट आता त्याच्यावर जाणार तव्यावर आणि मग त्याला झाकून व्यवस्थित भाजून घ्यायचं. म्हणजे मासे त्याच्यात भाजायचे, फ्राय करायचे डायरेक्ट पानामध्येच. एकदम वेगळी स्टाईलची रेसिपी. हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं मित्रांनो. आणि थोडा तवा गरम गरम करायला ठेवला होता, तो आता गरम पण झाला आहे मला वाटतं. तव्याला पण थोडं तेल लावून घ्यायचं एकदम व्यवस्थित. ते झालं की मग डायरेक्ट तव्यावर ठेवायचं मधोमध, त्याला एकदम झाकून ठेवायचं गच्च. त्याच्यावर वजन पण ठेवायला लागेल ना. तर तुम्हाला डायरेक्ट दाखवतो, एकदम झालं ना की मग दाखवतो तुम्हाला. एकदम दोन्ही साईडने पण व्यवस्थित भाजून घ्यायचं ते, म्हणजे कसं आहे प्रॉपर शिजतात मासे त्याच्यातले, म्हणजे भाजतात व्यवस्थित. थोडं काळं काळं झालं आहे मधोमध, झालं असं मला वाटतं. थोड्या वेळाने होईल ते आणि मग टेस्ट करून तुम्हाला सांगतो कसं झालं आहे. झालं आहे रेडी एकदम. इथं ठेवलं होतं गॅसवरच. ठेव इथं. तर खायला या, बघू टेस्ट करतो. गेले तेरे को खाऊ. <laughs> मस्त का तिखट? Okay okay.
चलो तिखट.
एकदम भारी छान लागते. तर मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करा आणि बनवून खा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून टाका. टेस्ट एक नंबर झाले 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 नाही झाले. तर या खायला.